सकल हिंदू समाज रत्नागिरी यांच्या वतीने आज आपण इथे पत्रकार परिषद घेत आहोत. या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व गणेश, आपला नवरात्र उत्सव चालू आहे, ती दुर्गादेवी आपल्याला चांगली शक्ती देवो, बुद्धी देवो, सत्य लिहिताना कुठे अडथळे असतील तर दूर करावं अशी दुर्गादेवीची चरणी प्रार्थना करून आपण या पत्रकार परिषदेला सुरुवात करणार आहोत. आजचा जो महत्त्वाचा विषय आहे, आपण कुठे विषय तो सांगितलेला नव्हता, परंतु सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून मी सांगतो तुम्हाला. रत्नागिरीमध्ये उद्या सोमवार दिनांक सात तारीखला सात दहाला वक्फ बोर्डाचं ऑफिसचं उद्घाटन सोहळा होणार आहे. ह्या विषयाच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. आपण वक्फ म्हणजे काय हे सगळ्या पत्रकार बंधू भगिनींना माहिती असेलच, परंतु एकंदरीत त्याचा जर आज हिंदू समाजावरती होत असलेला परिणाम बघितला तर तो प्रचंड भयंकर आहे. म्हणजे तीन नंबरची प्रॉपर्टी जी भारतामध्ये आहे, साडेआठ लाख एकर जमीन ही भारतामध्ये वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे. रेल्वे आणि डिफेन्सच्या नंतर नंबर जर कोणाचा असेल तर वक्फ बोर्डाचा आहे. आणि अशा प्रकारचं हे सगळं चालू असताना देखील आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ब्याण्णव हजार एकर जमीन महाराष्ट्रामध्ये आहे या वक्फ बोर्डाची, आणि तेवीस हजार पाचशे सहासष्ट नोंदणीकृत मालमत्ता आहे. आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या गावामध्ये ऑन अन ॲव्हरेज दोन एकर जमीन ही अगदी माहितीनुसार प्रत्येक गावामध्ये वक्फ बोर्डाची आहे. आता हे खरं तर तुम्हाला सांगायचं झालं तर एकोणीसशे पंच्याण्णव साली हा कायदा तसा अंमलात आला, परंतु एकोणीसशे तेवीस सालापासून, इंग्रजांच्या पूर्वीपासून, म्हणजे इंग्रज असताना भारतामध्ये हा वक्फ बोर्ड हा कायदा होता. त्याच्यामध्ये तीन ते चार वेळा ह्याच्यामध्ये अमेंडमेंट झाले, बदल झाले, परंतु एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून ह्या कायद्याला अमर्यादित असे अधिकार देण्यात आले. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला कधीतरी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगांचं जर भाषण आठवत असेल तर बघा, त्यावेळी म्हणत होते, म्हणाले होते की ह्या देशाच्या साधन संपत्तीवर पहिला अधिकार हा मुसलमानांचा आहे, असं त्यावेळी त्यांचं ते भाषण होतं, ते स्पीच मला चांगलं आठवतं. आणि त्याच्यानंतर दोन हजार तेरा साली सुद्धा ह्या कायद्यामध्ये अमेंडमेंट झाले, त्याच्यावरती तर प्रचंड प्रमाणात अधिकार या मुसलमानांना दिले गेले. आणि हे सगळे अधिकाराचा वापर आज संपूर्ण भारत देशामध्ये होत जो आहे आणि त्याचे परिणाम बहुसंख्य समाज जो हिंदू आहे भारतामध्ये ह्याला ते भोगावे लागत आहे. म्हणजे एखाद्या समाजाचं चांगलं करत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होता कामा नये हे शासकीय धोरण असलं पाहिजे, परंतु असं काय दिसत नाहीये. आणि हे सगळं होत असताना आज रत्नागिरीसारख्या सुसंस्कृत शहरामध्ये, म्हणजे सामाजिक न्याय भवन जे आहे इथे कुवारबावला, तिथे ह्या वक्फ बोर्डाचं ऑफिसचं उद्घाटन होतोय.
आणि सकल हिंदू समाज रत्नागिरी ह्या ह्या घटनेचा, होणाऱ्या घटनेचा जनरली आपण घटना घडल्याच्या नंतर निषेध व्यक्त करतो, परंतु सकल हिंदू समाज रत्नागिरीचा ह्या घटनेचा, होणाऱ्या उद्घाटनाचा जाहीर निषेध आम्ही ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. कारण रत्नागिरीमध्ये सुद्धा अशा घटना आहेत. आज तुम्ही बघितलात तर रत्नागिरीसारख्या ह्या जिल्ह्यामध्ये आडी आडी शिरगाव येथे अनधिकृतपणे मदा मदरसा बांधला गेलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात तर राजापूरमध्ये पन्हाळे आहे, त्या पन्हाळे गावामध्ये देखील अनधिकृतपणे मदरसा चालू आहे. आज शासकीय वाचनालय इथे अनधिकृतपणे जी काही मजार आहे हे सुद्धा एक लँड जिहादचाच प्रकार आहे. वक्फ बोर्ड म्हणजे बाकी काही नसून लँड जिहाद आहे. सगळी ही जमीन आपल्या ताब्यात घेणे, इस्लामिक राष्ट्र करणे हे त्यांचा उदात्त हेतू आहे. आणि त्याचं जर खतपाणी आणि त्याचे जर धागेदोरे रत्नागिरीसारख्या शहरामध्ये होत असतील तर त्याचा आमचं एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून सकल हिंदू समाज ह्या घटनेचा जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतोय. आणि अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हिंदू समाजाने शांत बसायचं का, हा प्रश्न आहे. तर हिंदू समाज रत्नागिरीतला जागृत आहे, जागृत होत आहे. ह्याच्यापूर्वी देखील रत्नागिरीमध्ये अनेक प्रकारच्या हिंदू धर्मियांवरती घाला घालणाऱ्या घटना झालेल्या आहेत. वक्फ बोर्ड ऑफिस कोणी आणलं, काय आणलं, आम्हाला याच्याशी काही कन्सर्न नाही आहे. परंतु ते वक्फ बोर्ड ऑफिस काही दिवसात जर आम्ही तसं उद्या निवेदन आम्ही कलेक्टरना देणार आहोत, एस पींना देणार आहोत की वक्फ बोर्ड कार्यालयात आम्हाला रत्नागिरीला सकल हिंदू समाजाला नको आहे, कारण त्याचे भविष्यात होणारे परिणाम. खरं तर एकोणीसशे पंच्याण्णव साली हा पार्लमेंट जिहाद झालेला आहे, आपल्या लक्षात येत नाही. अशा प्रकारचा हा देखील एक जिहादच आहे. वक्फ बोर्ड हा एक जिहाद आहे आणि ह्या बहुसंख्य हिंदू समाजावरती अशा प्रकारच्या जिहादच्या माध्यमातून जर अन्याय आणि अत्याचार करत असेल कुठलंही प्रशासन, शासन, तर सकल हिंदू समाज रत्नागिरीतला सहन करणार नाही आणि त्याला आपण तीव्र विरोध करणार आहोत. उद्या आम्ही कलेक्टरला आणि एस पींना पत्र देणार आहोत, त्याच्या आम्ही उल्लेख केलेला आहे की हे वक्फ बोर्ड कार्यालय इथे होऊ नये, हिंदू समाजाच्या भावनाची दखल ह्या सरकारने घ्यावी, प्रशासनाने घ्यावी आणि ते जर घडलं नसेल तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन आम्ही इथे रत्नागिरीमध्ये उभं करणार आहोत. आणि ते तीव्र आंदोलन असं असेल की ना भूतो ना भविष्यती असेल, कारण ह्या हिंदू समाजावरती आजपर्यंत अनेक प्रकारचे आघात होत आहेत. आज मुसलमान ह्या देशामध्ये अल्पसंख्याक नसून second largest population in India. आज काही वेळा असं होतं की ह्या अल्पसंख्याक समाज आहे, अल्पसंख्याकांची व्याख्या संविधानामध्ये बघितलं तर दोन ते तीन टक्के जर असेल समाज पॉप्युलेशनचा तर अल्पसंख्याक होतो. आणि असं होत असताना भारताची घटना जी आहे ती धर्मनिरपेक्ष असताना एखाद्या समाजावरती जर अन्याय होत असेल तर हिंदू समाज आवाज उठवणार आणि हा संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार आहे. त्यामुळे ह्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतोय.